काउंटर पार्ट आहे.
अरे सरांना खाऊ का?
तर मित्रांनो, सगळ्यांना तुम्हाला गुड मॉर्निंग. आणि तुम्हाला आजचं व्हिडिओचं थंबनेल बघून कळालंच असेल की आज या व्हिडिओमध्ये जो माणूस तुमच्यासमोर असा बडबड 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 करायला लागलेला आहे, त्याच माणसाचा आज वाढदिवस आहे.
येस.
त्यामुळे मीच मला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो या ठिकाणी.
नाही, तुम्ही सगळ्यांनी यांना खूप खूप शुभेच्छा द्या वाढदिवसाच्या.
नाही? हां, म्हणजे पहिल्यांदा मी मला देतो आधी, नंतर मग आपली जी यूट्यूब फॅमिली आहे त्या फॅमिलीमधल्या सर्वांनी आज हा व्हिडिओ बघून मला शुभेच्छा दिल्या तर मी ॲक्सेप्ट करायला खूप मोठ्या मनानं तयार आहे, नाही का.
तयार आहे. <laughs>
आणि काही जण जे माझ्या जवळचे आहेत त्यांनी मला काही गिफ्ट दिले तरी मी ते ॲक्सेप्ट करायला म्हणजे आणखी मोठ्या मनानं तयार आहे. ठीक आहे.
मी ऑलरेडी दिलंय बरं का, आता ते दाखवतील तुम्हाला.
हां हां, तर असा एकंदरीत आहे. आणि तुम्हाला सर्वांना आश्चर्य वाटत असेल आजच्या ब्लॉगमध्ये एकदम असं सकाळी सकाळी आता मग 8:45 झालेले आहेत.
म्हणजे लवकर लवकर.
म्हणजे एवढ्या लवकर तर कधी म्हणजे मी आंघोळ करून रेडी नसतो, पण आज नाही का आता लवकर जायचं आहे. आणि बायकोने आता नाश्ता पण केलेला आहे.
ऑल.
ऑफिसला जायचं आहे, सुट्टी नाही आहे आणि त्यामुळे मग पटापट आवरून घेतलेलं आहे, आवरलं आहे आता. मग आता थोड्या वेळात ऑफिसला जायचं आहे. संध्याकाळी बायको केक आणणार आहे माझ्यासाठी. आज तुझ्याकडून पाहिजे केक.
हम्म. हो हो हो.
हां, नेहमी नेहमी तर मी असतोच म्हणा, पण आज आम्हाला तुमच्याकडून ट्रीट पाहिजे.
नाही, कसं राहते, मी पे करते. फक्त तुम्ही हे घेऊन येतात, फक्त मी ते केक, हा बिल पे मीच करते केकचं यांच्या बड्डेला बरं का.
हो का? बर बर, बघा बरं. बर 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 बर. तर हो का, तिचं म्हणजे <laughs> ते गरम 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 कढईतले जे पोहे आहेत ना, ते पोहे पस्त करण्याचंच काम तिनं चालू केलेलं आहे.
त्यामुळं तिचा नाश्ता चालू आहे.
आणि
आणि चला उचला. हा यांचा ऑल टाइम फेवरेट. यांना इडली डोसा काहीही देऊन जमत नाही, यांना आवडतात पोहे, त्यामुळे यांचा फेवरेट नाश्ता आहे आज पोहे. इथं
तर आजच्या दिवशी नाही का मस्तपैकी आता पोहे खाण्याचा आस्वाद घेतो. आणि तुम्हाला म्हणलं की मी आज गिफ्ट घेण्यासाठी एकदम तयार रेडी आहे. तर बायकोने नाही का आपल्यासाठी छान असे गिफ्ट्स आणलेले आहेत.
घ्या.
त्यापैकी हा जो आहे हा मस्तपैकी नाही का शर्ट काल जाऊन आम्ही खरेदी करून आणला आहे. तो आज मी वेअर करून जाणार आहे ऑफिसला. आणि बाकीचं काय दिलं अजून तिनं आपल्याला ते आपण संध्याकाळी तुम्हाला दाखवतो मी. तर आता नाश्ता करतो आणि ऑफिसला जायची तयारी करायची आहे. तर भेटू आपण नंतर, बाय. तर मित्रांनो, आत्ता नाही का 7:45 झालेले आहेत संध्याकाळचे. ऑफिस वगैरे उरकवून नाही का मगाशीच घरी आलो. आणि आज बायकोनी म्हणजे कालच जो शर्ट घेतलेला होता तो आज मस्त वेअर करून गेलो होतो. आणि आता हे नवीन टी शर्ट नाही का चायनावरून मागवलेलं आहे.
खास आज वाढदिवसाच्या दिवशी केक कटिंग करताना चायनावरून मागवलेला आहे. आणि आता हे शर्ट वेअर करून आता मी केक कट करणार आहे. आणि आज सांगायचं झालं तर आज 2 वेळा ऑलरेडी केक कटिंग झालं आहे वाढदिवसाचं. आणि आता हे थर्ड घरी तिसरा वेळ.
खूप छान.
आणि ऑफिसमध्ये सर्वांनी माझ्यासाठी केक आणलेला होता, मग तो केक कटिंग झाला त्या ठिकाणी. आणि त्यातल्या त्यात ना का म्हणजे एकदम सरप्राईज असं झालं की आमच्याकडे ट्रेनिंगची बॅच सुरू आहे सध्या आणि त्या बॅचचा एका बॅचचा कोऑर्डिनेटर आहे मी. तर माझ्या बॅचने सुद्धा त्यांना ज्यावेळेस कळालं की आज सरांचा वाढदिवस आहे, तर त्यांनीसुद्धा माझ्यासाठी एक सरप्राईज ठेवलेलं होतं. तर तिथेसुद्धा मस्त अशी केक कटिंग झाली आणि वाढदिवस साजरा झाला. तर त्याच्या पण जे काही फोटोज आणि व्हिडिओ आहे त्याचा, तर तो या आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांना बघायला मिळणार आहे. तर चला आता घरचा जो केक आहे तो केक आता आपण कट करूया. आणि आता ही जी पोरगी या ठिकाणी उभी आहे आणि हा जो केक आहे ना मित्रांनो, हा केक आमच्या श्रावणी माझ्यासाठी
हे मी माझं गिफ्ट आहे.
तिने खरंच तिनेच आणलाय.
हा तिने आणलेला आहे.
आणि हो.
पैसे.
हां, आणि म्हणजे हिला जे आम्ही पिगी बँकमध्ये हिच्या जे पैसे देत होतो ना, म्हणजे खरंच हिला इकडून तिकडून भेटायचे.
जे रिलेटिव्ह खाऊसाठी पैसे देतात ना, तर ते तिनं जमा करून त्याचा तिने केक आणलेला आहे तिच्या पप्पांसाठी.
हां हां, तर असं काहीतरी तिनं आज केलेलं आहे. तर
आणि हा, तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का?
हां
आमच्या श्रावणीचे केस आणि माझे सुद्धा.
हां, अरे हे बघा, हे यांनी नाही का आज म्हणजे आज हे म्हणजे आता
तर हा, खरं सांगू का, आजचा दिवस ना खूप बिझी गेला.
हो.
कारण की एक तर सकाळी यांचा बर्थडे असल्यामुळं फोन किंवा मेसेज, त्यांना रिप्लाय देणं या गोष्टी सकाळी चालू होत्या. आणि त्यातल्या त्यात मला जायचं होतं पार्लरमध्ये, कारण की गेली 2 दिवस झालं मी कॉल करत होते पण ते काही जमत नव्हतं. पण मग चला म्हटलं वेळेवर का होईना.
आणि उंदराचे जे उंदीर जसा केस कापून जातो ना, तसे केस समोरून कापलेले आहेत.
नाही नाही, हे तिला ना कट करायचे होते. म्हटलं ठीक आहे, आताच म्हणजे लहान आहे तोपर्यंत बऱ्यापैकी छान वाटते अशी हेअरस्टाईल, त्यामुळे हे असे केलेत.
नाही, गंदे झाले.
आणि मी सुद्धा केस कट केलेले आहे.
हो हो, दिसतंय ते दिसतंय. चलो चलो चलो, रील स्टार लिहिलेलं पाहिजे त्याच्यामध्ये, आपण रील स्टार आहे.
चल गंध
हा ना, आज ऑफिसच्या केकवर सुद्धा रील स्टारच लिहिलं होतं. जो आमचा काय, तुमची
आमची आयडिया होती.
चला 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 चला.
आयडिया चोरली गेली का?
गंध लावा
अरे टीका तो लगाओ आंटी जी.
म्हटलं.
श्रीखंड क्या हुआ?
वा वा, जवळ गंध लावा.
कल्याण हो. ही दिसते का त्याच्यात?
हो, लय ढबरी झाले.
दिसते मी.
हा, वजन वाढलंय.
ढबरी.
स्टाईल नको मारू जास्त आता, केस कट केले म्हणून.
मम्मीचा चेहरा, फेस गायब आहे.
काय झालं? सोनं लावलं बुवा सोन्यासारख्या नवऱ्याला.
म्हणूनच लावायचं असते.
हा हो का?
लवकर करा रे.
लवकर लवकर. ते तर केक आहे ना ह्याच्यात. अरे, इसका नहीं है बर्थडे आज. हाँ.
लहान मुलांची मज्जा असते, बर्थडे कोणाचाही असो. कशी बघायली.
चलो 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 चलो.
या इथे बसा. चलो कट करो तीनों मिलके.
हा. नाही नाही, हा, आणि केकवर स्पेशली आम्ही रील स्टार असं लिहून आणलंय बरं का.
हो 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 हो, चला.
हा, चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
Happy birthday Kishore भावा.
ठीक आहे.
अरे बाबो.
तुझ्यासाठी दुर्घटना घडली.
एकदम यम्मी आहे.
छान आहे.
हम्म.
मी खाऊ ना आता.
तुला तुला तर आज हे यांच्यासाठी सरप्राईजच होत.
अरे लय.
हा.
कसं आहे? छान आहे.
हम्म.
छान आहे.
लय.
पुन्हा खाल्ला.
आज तीन तीन केक खाल्ले त्याच्यामुळे आज
ते आज बोर झालेत कारण आणि नाही पण
बोर झाले.
नाही, हा फोर्थ केक आहे. ऑफिसमध्ये दोन तीन झाले.
यावेळेस तर त्यांचा बर्थडे खूप छान प्रकारे साजरा झालाय.
हो, म्हणजे पहिल्यांदा नाही का, दरवेळेस तर एक वेळाच घरीच आम्ही केक कट करतो.
म्हणजे आम्ही, हो, आम्ही करतो पण यावेळेला हा.
मस्त ऑफिसमध्ये वगैरे पण मस्त एन्जॉय वगैरे झालाय. आणि आता यांना आता बाहेर यांची पोटपूजा करायला घेऊन जायचं आहे. तर आता थोड्याच वेळात आम्ही तुम्हाला भेटतो.
नाही, आणि मी काय दिलंय गिफ्ट दाखवते ना.
अरे हो आहे.
हो.
हा केक पळवला, केक चोर, केक चोरनं केक पळवलेला आहे.
उद्या माझा बर्थडे.
तर बघा.
आणि हा एक आहे ना, असे दोन.
हा,
आणि आज जे सकाळी दाखवलं होतं ते असे तीन शर्ट
आज तर न्यू इयर केला होता तो आणि हे दोन.
आणि अशा तीन आपल्याला शर्ट्स मिळालेले आहेत.
लेअर.
त्यामुळे thank you, thank you party, आभारी आहे.
तो चला आता आम्हाला पार्टी आहे.
असेच आम्हाला गिफ्ट देत जा. हो, आता जाऊ ना पार्टी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ऑफिसमध्ये जो केक आणला होता ना, त्यावरती सुद्धा रील स्टार लिहिलं होतं. आणि हे डोकं जे होतं ते आमच्या सचिनचं होतं नाही का. तो नेहमी कुठल्या ना कुठल्या केकवरती असंच काहीतरी टॅग लिहित असतो नाही का. इथे मस्त केक कटिंग झाली. हा जीवन आहे आपला, जो तुम्ही बऱ्याच ब्लॉग्समध्ये आपलं बघितलेला आहे. आणि खूप छान असं ऑफिसमध्ये मला सरप्राईज देण्यात आलं आहे. हे सगळं आमचा स्टाफ आहे मित्रांनो ऑफिसचा.
स्वागत करतो. आज आपल्या आमच्या ई बॅचचे कॉर्डिनेटर आणि आपल्या सगळ्यांना सुखसुविधा चांगल्या पद्धतीने उपलब्ध व्हाव्यात यासाठी प्रयत्न करणारे, मागच्या काही महिन्यापासून त्यांनी बरंच प्लॅनिंग केलेलं आहे. त्यांच्या त्या कृतीतून आपल्याला जाणवलेलं आहे आणि आमच्या ते बॅचचे कॉर्डिनेटर आहेत. त्यामुळं आमच्या ई बॅचच्या पुढाकारानं आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीनं आमचे आदरणीय कॉर्डिनेटर चाटे सर यांचा आपण या ठिकाणी बर्थडे साजरा करतो. याचबरोबर आमच्या ई बॅचमधीलच आमचे प्रोफेसर.
अधिकारी सहकारी मित्र आदरणीय राम सर, योगायोगानं या दोन्ही चांगल्या लोकांचा बर्थडे आज या ठिकाणी महात्मा फुले, बरोबर, हा एक निव्वळ योगायोग आहे आणि त्याच्यामुळे आपण त्यांना अभिवादन करून यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा देऊया आणि हे एक छोटं सेलिब्रेशन आपण करूया. मी दोघांनाही विनंती करतो की त्यांनी इथून पुढची प्रोसिजर करावी.
काउंटर पार्ट आहे.
अरे सरांना खाऊ का?
आणि मित्रांनो नाही का, जी ट्रेनिंगची बॅचचा मी कोऑर्डिनेटर आहे इथे, तर त्या माझ्या बॅचनी माझ्यासाठी एक सरप्राईज प्लॅन केलं होतं. कारण आमच्या बॅचमधलं एक पार्टिसिपंट होता, त्यांचा पण वाढदिवस होता. तर आमच्या दोघांचा पण वाढदिवस त्या सगळ्यांनी या ठिकाणी साजरा केला. अत्यंत अविस्मरणीय क्षण होता हा. तर घरचा केक कटिंग झाल्यानंतर नाही का मग ह्या दोन आमच्या कार्यकर्त्यांना भूक लागली होती, मग पार्टी पार्टी करत होते, म्हणून यांना या ठिकाणी घेऊन आलो. आणि आल्यानंतर पहिला जो म्हणजे काय मागवायचे ह्याचा जो पूर्ण काम आहे ते आमच्या श्रावणीकडे घेतलं होतं. तिला सुचत नव्हतं काय काय मागवून काय काय नाही का. आणि बायको तर मोबाईलच्या फोनमध्येच बिझी झालेली होती, काय बघत होती काय माहिती. मग शेवटी काय झालं की ते मी मनात विचार करतो की शेवटी हे काही ऑर्डर करणार नाही, शेवटी मलाच ऑर्डर करावं लागेल. आणि नेमकं तसंच झालं आहे. ते कॅटलॉग आता पोरीच्या हातातून मला घेणं आहे आणि तिला काही सुचत नाही आहे, त्यामुळे बघा आता हे माझ्याकडे देणार आहेत, मग काय काय मागवायचे ते बघणार आहे. आणि बायको काहीतरी म्हणत होती फोनवरती असंच आहे तसंच आहे. तर मग काय केलं, कॅटलॉग घेतला आणि मी हे सगळी ऑर्डर केली. तर ऑर्डर काय केलं आम्ही, काजू करी मागवली, त्यानंतर मस्तपैकी नाही का पनीर मसाला राईस मागवला आणि रोटी, असं मस्तपैकी छोटंसं आपलं मस्त पार्टी यांना दिली मी. म्हणजे कमी याच्यामध्ये आपलं काम होऊन गेलं. आणि मग मी पण मस्तपैकी त्या जेवणावर ते ताव मारत होतो. आणि असाच आपला आजचा वाढदिवसाचा ब्लॉग मित्रांनो झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू आपण पुढच्या.